विकास करणाऱ्याला मागं खेचतात, तर त्यांनी बांगड्या भरून या ना समोर आमच्या. बांगड्या भरा त्यांनी, त्यांना नाही ना करता येत, मग अशा पद्धतीने का मागे ओढतात ते? ही चुकीची पद्धत आहे, ही पद्धत नाही. तुम्ही विकासाच्या कामात करा ना दादांना मागे. तुम्हाला कुठंच काही भेटत नाहीये तर तुम्ही हे वापर करताय का? आम्ही सगळ्या जुन्नरच्या महिला, सगळ्या सगळ्या महिला दादाच्या पाठीशी. डमी उमेदवार काय करतात?
दोन डमी उमेदवार केले, काय फालतू
डमी उमेदवाराचं काहीच झालं नाही, तिथे स्टॉप झालं, तर तुम्ही हे केलं आता की काहीही करतात.
इतकं घाणेरडं राजकारण चाललंय.
मागच्याही पंचवार्षिकला हेच झालं.
काही केलं तरी शेवटी काय नाही.
त्यांना त्यांची हार दिसून येते इथंच, त्याच्यामुळे ते डमी उमेदवार उभे करायचे ते तर केलेच, त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल केला, याच्यातच त्यांची हार झाली आहे.
काहीही केलं तरी
आम्ही इथंच मानून घेतले, त्यांची हार इथंच आहे.
हो, त्यांची हार इथेच झाली.
बच्चा बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है.
मी एक सर्वसामान्य स्त्री आहे, पण तरी पण मी हे सांगू इच्छिते का ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे ना, त्यांनी आमच्या समोर यावं आणि ह्या बांगड्या त्यांनी भराव्या आमच्या समोर येऊन. नाही चपलाने मारलं ना.
बंगल्यावर पाठव, बंगल्यावर. दोन्ही बंगल्यावर बांगडे पाठवावे लागतील. चलो, बच्चा बच्चा कहता है, दादा, तुम आगे बढ़ो, दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी! अरे बच्चा बच्चा कहता है, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी!
आणि जे कोणी हे कृत्य केलं त्यांना सांगा, दादांच्या बहिणी दादांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे तुम्ही काहीही केलं तरी त्याचं काहीही होणार नाही. भक्कम पाठिंबा आणि अजून भक्कम पाठिंबा दादांच्या मागे उभा आहे. आता सगळे दादाच्या पाठीशी आहे, सगळ्यांनी बोला पाठीशी आहोत.
असे 50 व्हिडिओ जरी व्हायरल केले ना,
अजून असे 50 व्हिडिओ जरी व्हायरल केले ना तरी त्याचा परिणाम काहीही होणार नाही.
काही फरक होणार नाही.
2014 पासून दादा, आता तिसरी निवडणूक आहे दादांची, तर आतापर्यंत हा असा हा व्हायरल कधीच हे झाला नाही आणि आता 2 दिवसावर मतदान हे आलेलं आहे, तर त्याच वेळेला कशी काही ही व्हायरल हे झालेले आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. तर आमचा दादा जर तसा असता तर इथून मागेच तुमच्या कानावर आलं असतं की वाईट आहे की चांगलं आहे आणि कोणत्यापर्यंत हो, त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला आव्हान आहे.
दादांना पण करता येतं, दादांना पण करता येतं, पण दादांना संस्कार चांगले आहेत.
हो, आम्हाला माहिती आहे आमचा माणूस जवळचा आहे, त्याच्यामुळे कसं त्यांचं वागणं आहे किंवा कसं काय आणि त्यांच्यावर चारित्र्य हे शिंपडतात ना, हे कधी त्यांचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि आजपर्यंत सगळे दादांचे भाषण ऐका, मागचे पण ऐका, अजूनपर्यंत दादांनी चारित्र्याबद्दल कधीही कोणावर टीका केली नाही, कधीही नाही.
हा. हो, हे चांगलं नाहीये, पण कधीच नाही. गोरगरिबांपर्यंत पोहोचतात, काय काय करतात.
कायम महिलांचा आदर केला.
हा.
आणि असं वाटतंय आता ह्या व्हिडिओवरून की दादा जेवढा महिलांचा आदर करतात ना तेवढा दादांना म्हणजे महिलांना सांगितलं जातं की बाबा तुमचा आदर करतात तर एका बाजूनी तुम्ही दादा असे करतात, पण नाही, हे चुकीचं आहे, असं होणार नाही.
आणि आम्हाला आता मग असं हे करा. त्यांनी हे केलं असेल ना ते आम्हाला परत त्याचा हे दाखवा.
अरे लगेच डाव खेळताय तुम्ही.
हो.
शाळेत गनिमी काव्याने कायला लढताय?
हा.
गनिमी काव्याने कायला लढताय?
मग खरं आणि हा, खरं आहे.
समोर येऊन लढा. गनिमी काव्या कायला करता?
ज्या महिलेने केले तिला लाज वाटायला पाहिजे होती ना, आपण
फेक व्हिडिओ कायला बनवता?
हा?
एक स्त्री आहे.
हा.
हा, फेक व्हिडिओ बनवून अरे तुम्हालाच कळा नाही, तुमचे ना लायकी कळून चुकली तुम्हाला.
तिला गुन्हा भाऊ असेल ना. हो.
फेक व्हिडिओ बनवून आमच्या दादाला बदनाम करायचं काम चाललेलं आहे.
करायचं ठरवलंय मी.
याच्यातच त्यांचं कळून चुकलंय की हे
हा.
100% दादा आज पुढे आहे म्हणून हे कांड
चाललेलं आहे आणि आम्हाला याचा
हा बरोबर आहे. म्हणून मी सांगतो की यांचं आहे ना पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि शरद दादा.
आम्हाला बांगड्या पाहिजे.